नमस्कार मित्रांनो, इन्व्हेस्टॉकच्या स्पेशल व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हा एक खरोखर स्पेशल व्हिडिओ होणार आहे, ज्यामध्ये आपल्याला एक Interview पाहायला मिळणार आहे. मी माझ्या एका मेंटरशिपच्या विद्यार्थ्याचा Interview घेतलेला आहे. कालच्या दिवशी तो रेकॉर्ड केलेला आहे. तर त्या मुलाचं नाव आहे विनायक सुरेश कुलथे. हा मूळचा छत्रपती संभाजीनगरचा आहे. शिक्षणानिमित्त तो पुण्यामध्ये असतो. तर त्यांना आमच्याकडे दोन हजार तेवीस मध्ये मेंटरशिपला जॉईन केलेलं होतं. तर त्या मेंटरशिप प्रोग्राममध्ये त्याला कशा पद्धतीनं काही अ, गोष्टी शिकायला मिळाल्या आणि त्या त्यांनी प्रॉपरली एक्झिक्यूट कशा केल्या, तर याबद्दल त्यांनी माहिती दिलेली आहे. त्यांना स्टॉक मार्केटमध्ये कशा पद्धतीने एक छोटा फंड त्याच्या आई वडिलांकडून त्यांनी पैसे बॉरो केले होते, ते कशा पद्धतीनं वेगळ्या वेगळ्या अकाउंटला डिवाइड केले आणि त्यांनी चांगल्या पद्धतीनं स्टॉक मार्केटमध्ये काम केलं आहे, त्याच्याबद्दलची आपल्याला त्याची जर्नी पाहायला मिळणार आहे, ऐकायला मिळणार आहे. तर त्याचे चांगले कुठले ट्रेड्स होते, कुठले अ, चुका त्याच्या झाल्या, त्याबद्दल देखील त्यांनी या इंटरव्ह्यूमध्ये माहिती दिली आहे. तर हा संपूर्ण व्हिडिओ बघा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी शिकायला मिळणार आहे. तुम्हाला देखील कॉन्फिडन्स आहे स्टॉक मार्केटबद्दल. तर हा व्हिडिओ जर का आवडला तर या व्हिडिओला लाईक जरूर करा, कारण की जेवढे जास्त लाईक येईल त्या अनुसार आम्हाला देखील चांगला हुरूप मिळेल स्टॉक अशाच पद्धतीचे नवीन नवीन stock market related learning videos आणण्यासाठी. त्यासोबत या व्हिडिओबद्दलची तुमच्या प्रतिक्रिया देखील खाली कमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवाव्यात. तर चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया. Yes, good evening Vinayak, how are you?
Good evening sir. Yes sir, एकदम भारी सगळं मार्केट पण आता एकदम फुल ऑन बुलिश चालू आहे.
Yes yes आज चांगली रिकव्हरी झाली आहे मार्केटमध्ये.
stocks पण पळत आहेत. Yes sir.
बरं, आता जसं आपण लास्ट टाइम आपलं टेलिफोनिक कॉन्व्हर्सेशन झालेलं होतं, तसं या ठिकाणी आपला Interview आपण या ठिकाणी रेकॉर्ड करत आहोत. मग आता तुझी ओव्हरऑल स्टॉक मार्केटची जर्नी, मेंटरशिप प्रोग्राम झाल्यानंतर तू स्टॉक मार्केटमध्ये कशा पद्धतीनं अ, तू स्टेप्स घेत गेला, त्याबद्दल थोडंसं एक्सप्लेन कर.
सर, मी एप्रिल बॅचमध्ये जॉईन केलं ट्वेंटी ट्वेंटी थ्री मध्ये.
बरोबर.
डिसेंबरमध्ये माझं बॅचचं सगळं संपलं मेंटरशिप.
बरोबर.
डिसेंबरमध्ये मी काय केलं की दोन अकाउंट बनवले बेसिकली.
ओके.
एक अकाउंट धनचं, ज्याच्यात मी पन्नास हजार रुपये टाकले आणि दुसरं एक अकाउंट बनवलं एंजल वनचं, त्यात मी एक लाख रुपये डिपॉझिट केले आणि त्याच्यापासून मी ट्रेडिंग करणं सुरुवात केली.
हम्म. ओके, म्हणजे टोटल टोटल एक लाख पन्नास हजार कॅपिटल आहे तुझं थोडक्यात, initial capital.
Yes, correct.
Okay.
Yes yes. तर हे तुम्हाला पीएनएल दाखवतो मी. हे आता आपण दोन हजार तेवीस मध्ये बघतोय की एप्रिल पासूनच डिसेंबर पर्यंत.
Okay.
डिसेंबरमध्ये माझ्या सगळ्यात मोठा प्रॉफिट झाला नाईन्टी सेव्हन थाउजंडचा सिंगल मंथ.
ओके, म्हणजे एका सिंगल मंथ मध्ये नाईन्टी सेव्हन थाउजंड रुपीज तुला अर्निंग झालेलं आहे.
आणि त्याआधी छोटे मोठे. येस, मेंटरशिप बॅच कंप्लीट झाल्यानंतर.
ओके, हे तू अँगल वन वरती दाखव. Okay okay.
Yes. आणि हे बाकी तर छोटे मोठे लॉसेस आपले आपण जेव्हा अ, शिकत असतो तेव्हा जे होतात अ, ते छोटे मोठे लॉसेस झाले.
हम्म.
डिसेंबरमध्ये एंडिंगमध्ये अ, तुम्ही आणि अनिल सरांनी जे गाईड केलं मला की तू कॅपिटल वगैरे थोडंसं इन्क्रीज कर आणि चांगलं ट्रेडिंग करू शकतोस तू, तर त्यामुळे मी कॅपिटल ते अ, आणलं, ते डिपॉझिट केलं याच्यात आणि डिसेंबरमध्येच मला नाईन्टी सेव्हन थाउजंडचा प्रॉफिट झाला.
बरोबर. हम्म हम्म. Okay, very good.
सगळ्यात मोठं अचिव्हमेंट माझं ते होतं की मेंटरशिप संपल्या संपल्या एक मी माझी फीस पण रिकव्हर केली आणि एक कॉन्फिडन्स पण मला आला की मी ट्रेडिंगमध्ये चांगलं करू शकतो.
ओके.
अ, नंतर दोन हजार चोवीस मध्ये जर का बघितलं तर जानेवारीमध्ये ट्वेंटी सिक्स थाउजंडचा लॉस होता या अकाउंटमध्ये, पण माझं दुसरं अकाउंट आहे त्यात प्लस आहे.
Okay. बर.
फार काही असं हे एक दोन हजार रुपयाचा प्लस असणार त्यात.
बर.
आणि फेब्रुवारीमध्ये परत forty seven thousand रुपये प्लस होतो मी.
ओके ओके
मार्चमध्ये थर्टी टू थाउजंड प्लस आहे.
ग्रेट.
आणि इथे माझ्या अजून जे पोझिशन्स आहेत, मी बजाज फिनान्सचा एक लॉट ट्रेड केला, त्यात एकवीस हजार प्लस चालू आहे मी.
बरं, सध्या आजच्या दिवशी तू केलेला आहेस हा ट्रेड?
आणि बाकी तर हा, येस, दोन दिवस झाले मी हा ट्रेड केलेला आहे.
ओके.
आणि बाकी तर हे छोटे छोटे मायनर लॉसेस आहेत.
ओके.
तर बेसिकली जसं अनिल सर सांगितलं अनिल सरांनी सांगितलं की तू equity पण कर, स्टॉक ऑप्शन्स पण कर आणि जिथे जिथे वाटेल तर तू nifty आणि बँक nifty चे ऑप्शन्स पण ट्रेड कर. म्हणून मी काय केलं की हे दोन तर अकाउंट क्रिएट केलेच, सोबत मी काय केलं, पंधरा मार्च पासून मी एक काईटचं अकाउंट ओपन केलं, झिरोधाचं अकाउंट ओपन केलं. त्यात मी दहा हजार रुपये डिपॉझिट केले आणि तिथे मी फक्त nifty आणि बँक nifty ट्रेड करतोय.
ओके. बर. बर.
दोन लॉट पासून मी स्टार्ट केलं तिथे ऑप्शन बाईंग आणि हे आजचं माझं त्याचं पीएनएल आहे की two thousand seven hundred plus मी इथे.
Okay, very good.
तर हे अँजल वन आणि काईटचं तर आहे, सोबत मी तुम्हाला धनचं पण अकाउंट दाखवतो माझं.
ओके. मला एकदा हे रिफ्रेश करून दाखवशील?
हो हो एक मिनिट.
ओके.
हा सर, तर इथे जानेवारीमध्ये मला एक हजार प्लस होतो मी टॅक्स आणि ब्रोकरेज कट केल्यानंतर.
हा, करेक्ट आहे.
फेबमध्ये सेव्हन्टी वन थाउजंड नियरली माझं इथं प्लस होतं आणि मार्चमध्ये या अकाउंटमध्ये ट्वेंटी फाय थाउजंड प्लस आहे माझं.
हा. Okay okay, very good, very good Vinayak.
Yes
म्हणजे धन ब्रोकिंगला तू फिफ्टी केच डिपॉझिट केलेले होतेस?
येस.
ओके, म्हणजे फिफ्टी के वरती आपण असं म्हणू शकतो की तू फिफ्टी के वरती वन लॅक रुपीज प्रॉफिट या तीन महिन्यामध्ये जनरेट केलेला आहेस.
Yes yes Correct.
Okay okay, that's good. आणि ओव्हरऑल जर का आपण अँजल जर का बघितलं तुझं पी अँड एल, तर साधारणपणे one lakh sixty thousand rupees something दिसतंय मला.
आणि Yes, correct correct.
Okay okay, very good. आणि हे जे तू ट्रेडिंग केलेलं आहेस धनमध्ये म्हणा किंवा अँजलमध्ये म्हणा, हे तू इंट्राडे ट्रेडिंग केलेलं आहेस की स्विंग ट्रेडिंग केलेलं आहेस?
सर, हे पूर्ण स्विंग trending आहेत. याचं इंट्राडे ट्रेडिंग म्हणजे खूप कमी केलेत मी.
बर.
म्हणजे जर का दहा ट्रेड्स मी केले असतील तर त्यातले आठ ट्रेड्स माझे स्विंग ट्रेड्स आहेत, दोन ट्रेड असतील ते इंट्राडे मध्ये बुक केले.
ओके. ओके ओके, म्हणजे मॅक्झिमम आपल्या मेंटरशिपमध्ये जी स्विंग ट्रेडिंग स्ट्रॅटेजी शिकवली जाते त्याच स्ट्रॅटेजीवरती तू काम केलेलं आहेस आणि त्याच्यावरती चांगल्या पद्धतीने पैसे बनवलेले आहेस.
हा, येस सर, त्याच्यावरच बनवलेले आहेत मी.
ओके.
आणि जे इंट्राडे ट्रेड पण केलेत मी, ते मी स्विंग ट्रेडिंगसाठीच घेतले होते. पण ते कसं होतं की एकाच दिवसात खूप मोमेंटम येऊन गेलं पाच सहा टक्क्याचं एफ एन ओ स्टॉकमध्ये.
ओके. हा, बरोबर. सध्या मार्केट तसे होत असेल, सिच्युएशन तशी होती.
तर येस येस तर तिथे बुक करणं कधी पण एक स्मार्ट मूव्ह असतो, मला असं वाटतं.
बरोबर आहे, अगदी बरोबर. अनिल सरांनी पण तुला हाच मार्गदर्शन केलं होतं, याच पद्धतीने सांगितलेलं होतं की जेव्हा एक सबस्टॅन्शियल प्रॉफिट तुला इंट्राडे मिळेल त्यावेळेस तुला बुक करायला अनिल सरांनी सांगितलेलं आहे.
Yes sir.
आणि मला चांगलं आठवतंय की इनिशियली तू ट्रेड घ्यायला खूप घाबरायचास, जसं साधारणपणे September August September मध्ये जर का पाहिलं तर तुला थोडंसं Hesitate व्हायचास तू ट्रेड करायला आणि तो एक फिअर फॅक्टर होता तुझ्यामध्ये.
Correct correct. Yes. Correct.
आणि जसं तू नंतर काही गोष्टी सरांशी डिस्कस केल्यास, ओव्हरऑल माझ्या माझ्यासोबत डिस्कस केल्या, त्यानंतर काही गोष्टीवरती तू काम करून या सर्व गोष्टीमध्ये तू रिकव्हर केलंय स्वतःला आणि प्रॉपरली या ठिकाणी मला दिसतंय की तू चांगले पैसे बनवलेले आहेस.
Yes.
That's good.
Yes.
ही चांगली गोष्ट आहे. आणि मोस्टली तू स्विंग ट्रेड्स केलेले आहेत. मग equity काही इन्व्हेस्टमेंट वगैरे काही तू केलायस का?
Yes sir.
equity portfolio काय आहे का तुझा?
Sir, equity portfolio आहे तो माझ्या वडिलांच्या नावाने. त्यात मी तुम्ही जितके पण स्टॉक्स रेकमेंड केलेत इन्व्हेस्ट स्टॉक्सनी मला, अ, जसं की ट्रिल झालं, ट्रिल मला सरांनी आणि तुम्ही मला रेकमेंड केलं होता फॉर्टी एट रुपीजला, तो आता तीनशेच्या जवळजवळ पोहोचलाय.
बर. बरोबर. Yes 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 correct.
त्यानंतर अ, बरेच असे मला तुम्ही सजेस्ट केले स्टॉक्स, म्हणजे पाच ते सहा स्टॉक्स आहेत.
बर.
एनबीसीसी झाला, त्यानंतर I R F C, तर असे स्टॉक्स म्हणजे होल्डिंगमध्ये आहेत तिथे आणि ते मी लॉंग टर्म साठीच ठेवलेले आहेत की ते कधी बघायचेच नाहीत आपल्याला.
हा हा. Okay okay, very good. म्हणजे तू खूप चांगल्या पद्धतीनं मनी मॅनेजमेंट पण केलेलं आहेस या ठिकाणी आणि तुझा जो फंड आहे हा वेगळ्या वेगळ्या ठिकाणी तू विखरून ठेवलास आणि तुझा एक पिक्चर क्लिअर आहे की जर का मला इंडेक्स करायचं असेल तर झिरोडामध्ये मी ट्रेडिंग करणार आहे, मला जर का स्टॉक Options मध्ये काम करायचं असेल तर मी धनमध्ये काम करणार आहे.
Yes sir.
बरोबर.
Correct.
Very good. खूप छान छान चांगल्या पद्धतीने सगळ्या गोष्टी तू मॅनेज केलेल्या आहेस. मग आता मला सांग, या ओव्हरऑल तुझ्या या जर्नीमध्ये असं कुठला तू ट्रेड सांगू शकेल जो एकदम तुझा बेस्ट ट्रेड होता, म्हणजे ज्यामध्ये एकदम कमी रिस्क घेऊन जास्तीत जास्त तू नफा मिळवलेला आहेस, असं कुठला ट्रेड होता?
सर, माझा बेस्ट ट्रेड ना तुम्हाला सांगतो मी, अँजल वन मध्ये केलाय मी.
ओके.
अ,
तू डायरेक्टली चार्टवरती दाखवून जरी दाखवलंस तरी बरं होईल, म्हणजे जेणेकरून आपले जे नवीन लोक पाहतायत हा व्हिडिओ की त्यांना पण थोडंसं एज्युकेशन इन्फॉर्मेशन पण मिळेल की कशा पद्धतीने तू ट्रेड घेतलेला होता.
ओके, अ, चालेल ना सर. सगळ्यात जा- जास्त प्रॉफिट मी मिळवलाय ट्रेंटमध्ये.
ओके.
अ, हा अ, म्हणजे मार्च मधलाच हा ट्रेड आहे आणि हा तुम्हाला मी चार्टवरती दाखवतो. सर, यात काय झालं की अकरा मार्चचा दिवस होता, इथे एक मोठी कॅन्डल बनली होती, तर याला मी ट्रेड केलं.
हम्म हम्म हम्म.
माझा हा स्विंगसाठीच होता बेसिकली, पण कंडिशन्स अशा होत्या की मला एक्झिट करावं लागलं होतं.
हम्म हम्म.
तर याच्यात दाखवतो मी तुम्हाला. हे बघा सर, अकरा मार्चचा हा ग्राफ आहे.
ओके.
इनिशियली काय झालं की एक हेल्दी कॅन्डल, मोठी कॅन्डल बनली होती. म्हणजे पूर्वी अशी मोठी कॅन्डल बनलीच नाहीये कुठे, जर का आपण फाईव्ह मिनिटच्या चार्टवरती बघितलं तर.
हा हा.
दुसरी गोष्ट की व्हॉल्युम्स बिल्ड होत होते इथे, म्हणून मी पाच मिनिटाच्या वर चार्टवरतीच एंट्री करून टाकली ट्रेंडमध्ये.
ओके.
आणि माझा रिस्क टू रिवॉर्ड फिक्स होता की मला पाच हजार रुपयाचा मला रिस्क घ्यायचा आहे आणि one is to two one is to थ्रीचा माझा प्लॅन होता याच्यात.
ओके. ओके.
नंतर काय झालं की त्याच्या फॉलो थ्रू चांगल्या मोठ्या ग्रीन कॅन्डल्स आल्या आणि व्हॉल्यूम पण सर इन्क्रीजिंग आहेत.
अगदी बरोबर.
म्हणजे याचा अर्थ काय की या स्टॉकमध्ये स्ट्रेंथ दिसते.
येस. हा.
म्हणून मी काय केलं की याच्या नेक्स्ट कॅन्डलला, याच कॅन्डलला मी इथे माझा एक लॉट काढून टाकला होता. एक लॉट बुक बुक केला मी आणि नंतर बाकीचा मी प्रॉपरली ट्रेल केला सर, सुपर ट्रेंड यूज करून.
ओके. हा हा.
जे आपण मेंटरशिपमध्ये मुलांना सांगितलंय की दहा दोन दहा तीनचा तुम्ही Super trend use करा.
Yes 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 Yes, yes.
तर इथे सर प्रॉपरली त्यांनी मला बघा सर या कॅन्डलला एक्झिट दिलेलं आहे आणि त्यानंतर जो फॉल आलाय त्याच्यात माझं सगळं प्रॉफिट पण वाईप आउट झालं असतं, प्लस माझं लॉस पण तिथे झालं असतं मोठा.
हा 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 म्हणजे तू दोन लॉट केले तर त्यापैकी एक लॉट तू आधी बुक केला आणि एक लॉट तू प्रॉपरली ट्रेल करत होता स्टॉप लॉस त्याचा.
येस. येस, आणि तो नंतर बुक केला.
ओके आणि
तर हा माझा एकदम प्रॉपर एक्झिक्युशन वाला हा ट्रेड होता माझा, thirty five thousand rupees something plus तो मी त्यात बुक केला.
ओके, केवळ दोन लॉटमध्ये पस्तीस हजार रुपये तुला मिळाले.
Yes sir. Yes sir.
Okay, very good, very good. बर.
आणि सर अजून एक ट्रेड आहे, तो आहे माझा टाटा केमिकल्स.
ओके.
टाटा केमिकलमध्ये सर, हा येस सर, ती अनएक्सपेक्टेड मूव्ह होती.
ती जबरदस्त अपमूव्ह आली ती. हा.
आणि अ, हे आपलं बोलणं झालं पण सर याच्या याच्या पूर्वी ना एक दिवस पूर्वी तुमचं माझं आणि Anil सरांचं कॉन्व्हर्सेशन झालं.
हो. Yes, yes, yes. अगदी बरोबर. आपण कॉन्फरन्स कॉल केला होता, त्यामध्ये आपण टाटा केमिकल बद्दल डिस्कशन केलेलं होतं.
Yes sir.
Double bottom formation तिथे दिसत होतं, आपण ऑलरेडी बोललेलो होतो त्याबद्दल.
Correct, correct. तर डबल बॉटम होता आणि सरांनी तर सरांनी तर फार पूर्वीच पोझिशन तुम्ही आणि सरांनी बिल्ड केलं त्या स्टॉकमध्ये.
Yes, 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 yes.
अ, माझं झालं असं की मी हे मूव्ह मिस केला आणि मी काय केलं की मी थोडंसं वीकली चार्टवरती बघितलं आणि ते मला एक ब्रेकआउट दिसत होता.
Okay. हा हा. Yes, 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 yes. Correct, correct, correct.
तर जी आपली फाय मिनिट ब्रेकआउट स्ट्रॅटजी आहे सर, ती मी ते अप्लाय केली आणि एकदम टॉपला मी एक्झिट केला सर.
हा हा हा. ओके.
इथे टॉपला मी एक्झिट केला कुठेतरी सुपर ट्रेंड यूज करून.
हम्म.
तर याच्यात पण मला जवळजवळ forty nine thousand something plus पण.
Great, great, great.
Yes sir. तर असं अ, मी ट्रेड केलं या दोन्हीमध्ये.
Okay. म्हणजे ट्रेंट आणि टाटा केमिकल हे तुझे दोन बेस्ट ट्रेड होते या अलीकडच्या तीन महिन्यामध्ये.
Yes yes.
Okay. आणि अ, कुठला वर्स्ट ट्रेड होता की किंवा एक कुठली मोठी चूक झाली की ज्याच्यामध्ये तुला सर्वात जास्त लॉस झालेला आहे?
Okay. Sir, H D F C बँकमध्ये ना अ, जर का आपण बघितलं तर सतरा जानेवारीला सर जो हा गॅप डाऊन झालता ना, याच्या पहिले रिझल्ट डे होता. रिझल्ट डेच्या दिवशी तो गॅप डाऊन झालता. त्या दिवशी माझ्याकडे सर चार लॉट होल्ड होते एचडीएफसीचे कॉल ऑप्शन सतराशेचे.
असं. ओके. हो, हो.
कारण की मी माझा व्ह्यू होता की बुलिश हा जाईल अठराशे पर्यंत, म्हणून मी चार लॉट होल्ड करत होतो.
हा.
इथे माझी चूक ही झाली की मी रिस्क मॅनेजमेंटला विसरून गेलो आणि एक ग्रीडच्या याच्यात फसून मी तिथे मोठी क्वांटिटी उचलली आणि नेक्स्ट डे जो गॅप डाऊन झाला सर, त्यात माझं thirty five to forty thousand नुकसान झालं माझं त्यात.
ओके. हा. येस, येस. हो.
एक चांगला माझा प्रॉफिट जो बनवला होता मी त्या महिन्यामध्ये, तो वाईप आउट होऊन गेला.
Okay, okay. म्हणून जानेवारी महिन्यामध्ये तुला त्या ठिकाणी प्रॉफिट कमी दिसतोय आपल्याला.
येस.
Okay,
Yes sir.
बरं बरं. आणि मग त्याच्यानंतर तू ती चूक एलिमिनेट केलीस, म्हणजे त्यानंतर तू प्रॉपरली रिस्क कॅल्क्युलेट करून तेवढेच मिनिमम लॉटमध्ये काम करायला सुरुवात केलीस परत.
हा. Correct correct.
Okay.
याच्यानंतर म्हणजे माझं जे मेंटॅलिटी बनली ना, ती कमी लॉटमध्ये आपला अ, चांगलं करायचंय. लॉस तर होणारच सर, तीस हजार होईल, चाळीस हजार होईल, जसं जसं आपलं स्केलअप करू आपण लॉस मोठे होणारच.
अगदी बरोबर. येस. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
पण ते प्रॉपरली डिसिप्लिन मध्ये आपण ऍक्ट करून जे लॉस होतात ना, ते लॉसेस नसतात, ते लर्निंग्स असतात.
Yes, yes, yes. Yes, yes.
तर जर का तुम्ही माझं हे अँजल मध्ये मी जर का दाखवलं ना तुम्हाला, तर इथे माझे लॉसेस पण झालेत सर.
Okay.
इथे लो टू हाय करतो मी.
अ, हा, इथे काहीतरी टेक्निकल ग्लिच येतोय वाटतं.
इथे ना रिफ्रेश.
या ठिकाणी सहा लाख आता दिसतोय profit.
हा, Yes sir, yes sir. हे थोडंसं ना इथे ग्लिच आहे.
रिफ्रेश कर एकदा ते पेज रिफ्रेश कर प्रॉपरली.
हा, रिफ्रेश केलंय सर. इथे I guess ना सर. आणि एक गोष्ट आपल्या इंटरव्ह्यू मध्ये पण मी सांगतोय की ना, अ, आता अँजल वन तर ठीक आहे, म्हणजे तो पण चांगला ब्रोकर आहे, पण जे धन जो ब्रोकर आहे, जो तुम्ही मला रेकमेंड केलता जेव्हा मेंटरशिपला जॉईन झालतो, तो सर एकदम बेस्ट ब्रोकर मला तर असं वाटतं की अ, हा ब्रोकर.
हम्म, हम्म. हा, बरोबर बरोबर आहे. मी पर्सनली तर धनच वापरतो. अनिल सरांचे देखील धनवरती मोठ्या प्रमाणात काम चालतंय.
येस येस
ऍक्च्युअल सर्व्हिस त्यांची चांगली आहे. तर हे बरेचसे टेक्निकल ग्लिचेस आहे यांच्यामध्ये.
कारण की इथे म्हणजे आता टेक्निकल ग्लिच आहे.
आता बघा या ठिकाणी तुझा आता ओव्हरऑल जर का आपण प्रॉफिट बघितला तर परत आता जो ऍक्च्युअल जेन्युइन झालेला आहे, ऍक्च्युअल ओरिजिनल प्रॉफिट तो तो, तो दिसतोय बघ या ठिकाणी. मग अशी तो सिक्स लॅक समथिंग दिसत होता. म्हणजे हे थोडंसं टेक्निकल ग्लिच आहे अँजल वन मध्ये.
येस. तर सर इथे लॉसेस पण झाले सर माझे.
बऱ्याच वेळा त्यांचे सर्व्हर पण हँग होतात. बऱ्याच वेळा सर्व्हर देखील हँग होतात अँजलचे.
अ, इथे जर का मोठा लॉस दाखवला ना मी तुम्हाला तर अ, इथे लॉसेस पण झाले सर स्ट्रीकमध्ये की दोन हजार, एक हजार, सहा हजार पण झालेले लॉस.
हम्म हम्म हम्म.
माझा सगळ्यात मोठा लॉस आहे या अकाउंटमध्ये तर अ, अकरा हजार समथिंग आहे. इथे सात हजार लॉस झालाय माझा.
ओके Okay okay
तर असे लॉसेस तर होणारच आपल्याला. फक्त आपल्याला करायचं काय की डिसिप्लिन ठेवून आपल्याला ट्रेडिंग करायचं.
ओके. या ठिकाणी मला काही सिल्वरचे पण कॉन्ट्रॅक्ट आहेत. तू कमोडिटीमध्ये पण ट्रेडिंग केलेलं आहेस का या ठिकाणी?
Yes sir, yes sir. कमोडिटीमध्ये पण ट्रेडिंग केलंय मी. अ, जसं की आपण म्हणतो इन्व्हेस्टॉक्समध्ये की अपॉर्च्युनिटी मिस नाही करायचं. ती कुठेही असो, ते कमोडिटीमध्ये असो किंवा तुमची equity मध्ये असो किंवा तुमचं अ, दुसऱ्या कोणत्या सेगमेंटमध्ये असो.
Yes yes yes.
तर सिल्वरला जर का आपण बघितलं ना सर, तर एक मोठा ब्रेकआउट येत होता आणि दिवाळीच्या दरम्यान तर येस.
हम्म हम्म हम्म. हो हो आपण तो येस, आपण डिस्कस केलं होतं त्याबद्दल, अगदी बरोबर.
तर प्रॉपर आपलं आपली आपली जी मीटिंग झाली सर सगळ्या स्टुडंटसोबत, तर तुम्ही डिस्कस केलं की तुम्ही सिल्वरमध्ये इन्व्हेस्ट करा किंवा मग ऍटलिस्ट तुम्ही एक रिस्क घेऊन ऑप्शन कॉन्ट्रॅक्ट बाय करा.
हम्म हम्म हम्म. येस येस. हो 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 हो.
तेव्हा तेव्हा मी ते बाय केलते आणि त्यात मला प्रॉफिट झालता.
ओके. नाही, पण त्यावेळेस ऍक्च्युली मला हे माहिती नव्हतं की तू ऑप्शन मध्ये घेतला. आपण त्यावेळेस सिल्वर ईटीएफ, सिल्वर बीज बद्दल आपण discussion केलेलं होतं.
Yes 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 yes.
Okay okay.
तर हे असे लॉसेस पण होतात सर आणि प्रॉफिट्स पण होतात. तर हे होणारच.
Yes
हे टू साइड्स ऑफ कॉईन आहेत ह्या.
yes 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 correct आहे, बरोबर आहे. फक्त ज्यावेळेस आपल्याला लॉसेस होतात त्यावेळेस आपण लिमिटेड लॉस मधनं बाहेर पडणं गरजेचं आहे आणि ज्यावेळेस प्रॉफिट होतो त्यावेळेस आपण तो मॅक्झिमम, जसं तुझा ट्रेंडमध्ये केलेलं आहेस, ज्यावेळी तुझ्या फेवरमध्ये मार्केट रन होतं त्यावेळेस तू मॅक्झिमम प्रॉफिट तिथे ग्रॅब करण्यासाठी थांबणं पाहिजे, ट्रेलिंग करणं फार गरजेचं आहे.
येस येस
अगदी बरोबर. तू चांगल्या पद्धतीने ट्रेडिंग केलं. म्हणजे आता एक ओव्हरऑल मला अंदाज आला की साधारणपणे दीड लाख रुपये कॅपिटल वरती तू अ, इकडे अँजल वन वरती एक लाख शहाण्णव हजार आणि धन ब्रोकिंग मध्ये एक लाख रुपये, म्हणजे जवळपास तू अ, तीन लाखापर्यंत या ठिकाणी ओव्हरऑल तू नफा कमवलेला आहेस.
yes
एक tentatively तीन लाखापर्यंत करंट फायनान्शियल इयर मध्ये तू कमवलेला आहेस.
yes
म्हणजे ऑलमोस्ट तू या ठिकाणी तुझे पैसे डबल केलेले आहेस.
yes sir.
Very good, very good. खूप चांगले चांगली ग्रोथ आहे ही. बरं विनायक, अ, तुला इन्व्हेस्टॉक्स कडनं असं स्पेशल कुठली गोष्ट शिकायला मिळाली जी तू खास करून हायलाइट करू शकशील आणि या पर्टिक्युलर इंटरव्ह्यू मध्ये सांगू शकशील?
अ, सर मी ना अ, तुम्हाला स्टार्टिंग पासून सांगतो. अ, मी फर्स्ट इयर इंजिनिअरिंगमध्ये होतो आणि कंप्लीट झालं फर्स्ट इयर जस्ट. तेव्हा मी मला स्टॉक मार्केट शिकायचं म्हणून मी खूप सर्च करतो Googleवरती. तर बरेचसे मला क्लासेस दिसले.
ओके.
जवळजवळ दोनशे क्लासेस पुण्यामध्ये आहेत आणि त्यातले मी तीस ते चाळीस क्लासेसला स्वतःहून व्हिजिट केली अ, पूर्ण स- म्हणजे सिटी, मेन सिटीमध्ये असो किंवा आउटसाईडला असो, सगळीकडे.
बर. हम्म, हम्म, हम्म.
मग त्यात तुमचं एक नाव होतं, ते एकदम लास्ट नाव होतं इन्व्हेस्टॉक्स.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यानंतर म्हणजे काय व्हायचं की मी जिथं पण जायचो व्हिजिट करायला, ते कसं असतं, खोटे अपेक्षा दाखवणं सर, की तू दहा हजारापासून एक लाख बनवशील, एक लाखापासून तू एक कोटी बनवशील, ह्या अशा गोष्टी सांगणं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि अ, दुसरी गोष्ट कशी आहे सर, की एक डाटा आहे अ, जो Googleवरती अवेलेबल आहे की नाईन्टी पर्सेंट जे लोक क्लासेस चालवत आहेत ते ऍक्च्युअलमध्ये स्वतः प्रॉफिटेबल नाही, ते दुसऱ्या लोकांना काय प्रॉफिटेबल करणार ना.
हम्म, हम्म, हम्म. अगदी बरोबर. Yes, correct.
आणि मी बघितलं मग, आणि त्यांची फीस पण नॉमिनल होती, पाच हजार रुपये, दहा हजार रुपये. मला तेच वाटायचं की हे पाच हजार रुपये काय शिकवणार आहे असं.
अगदी बरोबर आहे.
म्हणून मला जेन्युइन लोकांकडून स्टॉक मार्केट शिकायचं होतं.
बरोबर.
म्हणून मी काय केलं की तुमचा जो इन्व्हेस्टॉक्सचा मला ऍड्रेस सापडला, त्याच्यावरती मी तिथं व्हिजिट केलं, तुम्हाला कॉल केला. मग तेव्हा तुम्ही अनिल सर मला भेटले.
हम्म.
मग इथं आपलं बोलणं पण झालं, गायडन्स झालं.
अगदी बरोबर. येस.
आणि आप- मी जेव्हा आलो सर, आपण मी थोडं कन्फ्युजन मध्ये होतो, तर तुम्ही दोन वेळेस मला बोलवलं होतं.
हां, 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 हां.
अ, तर मग अ, आपलं बोलणं वगैरे झालं की कसं काय आपण काम करतो.
करेक्ट.
आणि त्याच दिवसामध्ये अनिल सरांनी त्यांचे ट्रेड्स वगैरे दाखवले होते, लाईव्ह ट्रेड्स.
बरोबर. अगदी बरोबर आहे.
त्याच्यापासून मी जास्त इम्प्रेसिव्ह झालो की नाही यार, हे लोक जेन्युइन आहे आणि अ, हे खरंच प्रॉफिटेबल आहेत.
हम्म. बरोबर आहे.
कारण की मार्केटमध्ये आज सर कोणीच असं नाही की जे पाच वर्षाचं पीएनएल दाखवल त्यांना.
अगदी बरोबर आहे. अगदी बरोबर. आपली तीच मुख्य स्ट्रेंथ आहे, कारण की जे आहे ते आम्ही ऍक्च्युअली दाखवू शकतो.
हा, Correct sir. आणि कसं असतं की अ, एकाच जागेवरती मला दोन गोष्टी कशा भेटल्या. आता अनिल सर आहेत, अनिल सर स्टॉक ऑप्शन्स खूप चांगल्या प्रकारे करतात, तर त्यांचंही मला नॉलेज भेटलं.
येस.
प्लस तुम्ही जे equity मध्ये करतात सर आणि इंडेक्स ऑप्शन्स आहेत तुम्ही करतात, जे तुम्हाला एक्सपर्टीज आहेत, तेही मला शिकायला भेटलं एकाच टायमाला.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. येस. बरोबर.
तर ही एक अ, खरी मला मा- माझ्यासाठी तर एक खूप चांगली गोष्ट आहे की मी रिअल ट्रेडर्स जे आहेत, खरोखरचे traders, profitable traders, त्यांच्याकडून मी stockmarket शिकलो.
yes, yes, येस. अगदी बरोबर आहे.
Yes sir. आणि जो आपण सपोर्ट तर करतो आपण स्टुडंट्सला वगैरे, तो तर फॅन्टॅस्टिक सर.
Yes, definitely.
म्हणजे जे आपण युट्यूबवरती पण कंटेंट देतो, प्लस आपण जे मीटिंग्स वगैरे पण घेतो, प्लस आपण जे स्टॉक स्टडीज वगैरे शेअर करतो सर, तर एकदम खतरनाक सर.
येस. बरोबर.
म्हणजे मी जर का कोणता माझा मित्र असेल आणि त्याला जर का सांगायचं असेल, ज्याला स्टार्ट करायचं असेल स्टॉक मार्केट, आणि त्याला मी सांगेल की पहिले तर तू काय कर की इन्व्हेस्टॉक्सचा मेंटरशिप कोर्स जॉईन कर. म्हणजे असं नाही की हा कोर्स आपलं जे मीटिंग आहे ही स्क्रिप्टेड आहे, मी जेन्युइनली सांगतोय, कारण की मी हे स्वतः एक्सपिरियन्स केलेलं आहे ही गोष्ट.
हम्म, हम्म. ओके, धन्यवाद.
तर पहिले तर तुम्ही इन्व्हेस्टॉक्सचा कोर्स जॉईन करा आणि हळूहळू तुम्हाला अनिल सर, अमय सर एकदम हँड होल्डिंग करून तुम्हाला प्रॉफिटेबल बनवतीलच. हा मला म्हणजे गॅरंटी मला ही.
डेफिनेटली. नाही विनायक, खूप साऱ्या लोकांनी बनवलेले आहेत.
येस.
आता येणाऱ्या काळामध्ये, आता जसं हा फर्स्ट इंटरव्ह्यू आहे, तुझं नाव विनायक आहे, गणपतीचं नाव आहे, तर तुझ्यापासून श्री गणेश हा केलेला आहे.
येस सर.
तर येणाऱ्या काळामध्ये मी असेच जे जे आपले मेंटरशिपचे जे पूर्वीचे विद्यार्थी आहेत या सर्व लोकांचा मी इंटरव्ह्यू घेणारच आहे. तर जेणेकरून आपल्या सर्व लोकांना माहिती होईल, आपल्या सर्व सबस्क्रायबर्सना या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतील.
Yes sir.
नक्कीच आपण इन्व्हेस्टॉक्स तर्फे करणार आहोत. तर विनायक, धन्यवाद आजच्या या इंटरव्ह्यू मध्ये आल्याबद्दल. Thank you so much आणि तुला तुझ्या पुढील करिअर करता खूप खूप शुभेच्छा.
Thank you sir.
All the best.
Yes sir. Yes sir. Thank you sir.